रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज झाले आहे. मतमोजणी दरम्यान कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रत्नागिरी पोलिसांकडून योग्य ती खबरदारी घेण्यात आली असून हुल्लडबाजी, दंगा करणाऱ्यावर कडक कारवाई केली जाणार असल्याची माहिती DYSP Nilesh Mainkar यांनी दिली आहे.
266 रत्नागिरी विधानसभा याची मतमोजणी उद्या आंबेडकर भवन या ठिकाणी होत आहे. सदर बंदोबस्तासाठी मी स्वतः प्रभारी अधिकारी आहे आणि माझ्यासोबत 14 अधिकारी, त्याचप्रमाणे 152 पोलीस आणि SRPF, त्याचप्रमाणे दंगल नियंत्रण पथकाचे पण एक पथक आपल्याला ठेवण्यात आलेलं आहे. आणि सदरचा जो बंदोबस्त आहे आम्ही सकाळी 5:30 वाजल्यापासून लावलेला आहे आणि आज आम्ही सदर आता बंदोबस्त वाटप केलं त्याची आम्ही एक रिहर्सल घेणार आहे, जेणेकरून प्रत्येक अधिकारी आणि अंमलदार यांना माहीत पडलं पाहिजे की आपण कोणत्या पद्धतीचा बंदोबस्त करतो आहे आणि आपल्याला काय ड्युटी तिथं करायची आहे. कोणत्याही प्रकारचं कन्फ्युजन राहिलं नाही पाहिजे त्यांच्यामध्ये, यासाठी आम्ही स्वतः खबरदारी घेतलेली आहे. त्याचप्रमाणे जे विविध राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्यांची बसण्याची पण व्यवस्था आम्ही स्वतंत्रपणे केलेली आहे, त्यांची पार्किंगची व्यवस्था आम्ही स्वतंत्रपणे केलेली आहे. आणि दरवेळेला जे मतमोजणीचे जे निकाल आहेत किंवा ज्या फेरीचे निकाल आहेत ते त्यांच्यापर्यंत व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं पोहोचतील या संदर्भामध्ये सुद्धा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी स्वतः खातरजमा करून घेतलेली आहे. आणि सरकारी अधिकारी आणि अंमलदार जे ड्युटीसाठी येणार आहेत त्यांच्यासाठी पार्किंग व्यवस्था आम्ही स्वतंत्र केलेली आहे. त्याचप्रमाणे जे शासकीय अधिकारी त्यांच्यासाठी व्यवस्था आपण पार्किंगची स्वतंत्र केलेली आहे. समोरचा जो रोड आहे हातखंबा रत्नागिरी रोड, तर त्या रोडचा पण परिस्थितीप्रमाणे आम्ही तो डायव्हर्ट केलेला आहे आणि त्या संदर्भातली नोटिफिकेशन सुद्धा आम्ही काढलेली आहे. आणि मतमोजणी झाल्यानंतर किंवा त्या दरम्यान जर काही राजकीय हेवेदावे किंवा इतर काही गोष्टींमुळे कार्यकर्त्यांमध्ये वाद होऊ शकतात, एखादी मागची घडलेली घटनेवरून वाद होऊ शकतात, ही गोष्ट लक्षात घेऊन पूर्ण शहरामध्ये आम्ही महत्त्वाचे चौक, त्याचप्रमाणे एका ठिकाणी जमण्याची ठिकाणे, त्याचप्रमाणे जी राजकीय पक्षाची हे आहेत, कार्यालय आहेत किंवा राजकीय पक्षाच्या नेत्यांची जी घरं आहेत या ठिकाणी पण आपण योग्य तो बंदोबस्त ठेवलेला आहे. आजपर्यंत आपल्याला कोणत्याही पद्धतीचं निवडणुकीदरम्यान एखादी घटना घडलेली नाही आणि उद्यासुद्धा ती घडू नये यासाठी रत्नागिरी पोलिसांनी योग्य ती खबरदारी केलेली आहे आणि योग्य तो रिहर्सल सुद्धा आज रोजी आम्ही केलेली आहे.